शांता मावशी येते का नाही येत? हा आपण अर्ध्या घंट्यापासून बसलोच आहे, शांता मावशीची वाट पाहून राहिलो. हा आवाज दिला का नाही दिला शांता मावशीले? दिला ना हो, आवाज दिला ना. येता येताच आले मी, चला काकू चला काकू, तर हो म्हणे, जा म्हणे, येतो म्हणे मी, जाय म्हणे तुझ्याच मागं येतो, आणि अजून आलीच नाही.
अब शांताबाईचं बी मन नाही लागून राहिलं, रिंकू गेली ना गावाले, तर त्याच्यानं ते बी थोडीशी उदास उदास आहे, नाराज नाराज.
अच्छा अच्छा, गेली काय रिंकू?
हो कालच तर गेली ते.
हा काय?
हो तर त्याच्यानं ते गुमसुम गुमसुम आहे, त्याच्यानं येऊन नसन राहिले.
जाऊ काय मग एक वेळा आणतो शांता काकूले बोलावून. हो तसंच करा, चालले जा बरं बोलावून आणा. कधीपर्यंत बसून राहू आपण इथं? हा वाट पाहत. ठीक आहे जातो मी.
अमाय तू कुठं निघाली प्रीती?
कुठं नाही काकू, तुम्हालाच तर बोलावली येत होती मी आता तुमच्या घरी. हा किती वेळपासून आम्ही वाट पाहून राहिलो, शांता काकू आल्या नाही, शांता काकू आल्या नाही. हो मावशी, आता प्रीती ताई तिकडेच येत होती तुमच्या घरी, चाल म्हणे आणतो म्हणे काकूले बोलावून.
हाव काय?
काऊन शांताबाई, काऊन टाइम झाला येवाले?
काही नाही हो, रिंकूचा फोन आलता तर तिच्या संग बोलत होते मी, त्याच्यानं झाला मले थोडासा उशीर.
बरं ये ना मग इकडे ये म्हटलं बस.
हो ना, अजून मीटिंग चालू नाही झाली बा, तुम्ही आल्या नाही तर. या मग मावशी बसा म्हटलं. शांता काकू कसं काय म्हटलं ह्या वर्षी? हा गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी नाही करा लागत काय?
करा लागते ना, करा लागते ना, काऊन नाही करू ना.
मावशी मग आपल्याजवळ आजचा दिवस आहे म्हटलं, हा अजून काही तयारी नाही झाली तर कसं काय म्हटलं मग?
होते हो, आजचा दिवस आहे ना, ते एका दिवसात काय नाही होत, करायला बसलो तर. हा होते होते, आरामात होते.
नाही होत काकू, हा अजून तर वर्गणी नाही जमा केली आपण. हा वर्गणी जमा करायला तर 2 दिवस लागते. हा कोणी देते कोणी नाही देत, कोणी घरी राहते कोणी नाही राहत, कोणी म्हणते आज देतो कोणी म्हणते उद्या देतो. हा वर्गणी जमा करायला 8 दिवस लागते म्हटलं.
हा ते तर आहे हो, कोणाजवळ राहते न कोणाजवळ नाही राहत, मागं पुढं तर देऊनच देते म्हणा, देत नाही असं नाही, देतेच, थोडे थोडे दिन पण देते.
हो ते तर आहे मावशी, पण ह्या वर्षी म्हटलं चांगला माहोल जमू आपण जोरदार मस्त. हा वाटलं पाहिजे का महिला बचत गटाची गणपती होय बा म्हणून.
हो हो, काहून नाही, चांगला माहोल जमून. हा हो शांता, मग ह्या वर्षी वर्गणी किती किती ठेवतं म्हटलं तू? आता तुम्ही सांगा बा, तुम्ही किती किती म्हणतात. हा माया म्हटल्यानं होते काय?
तरी काकू 1000, 2000, 3000, 4000, हा किती म्हणता तुम्ही?
आता पा कोणाजवळ राहते कोणाजवळ नाही राहत, तर कोणासंग काही जबरदस्ती नाही आहे का तू एवढे दे तेवढे दे. हा आपल्या मतानं टाका तुम्ही तुमच्या हिशोबानं. नाही ना हो शांता, अशानं चालते काय? हा तुमच्या मतानं टाका. हा आकडा सांग म्हटलं, आकडा किती काय जमा करा लागते त्या हिशोबानं बरं होईन मग आम्हाला वर्गणी जमा करायला. हा काही पैसे देऊ आणि पैसे नाही देणं होणार तर गहू तांदूळ देऊ.
हो काकू सांगा म्हटलं, काही पैसे ना काही मग गहू तांदूळ, हा डाळ वाढ देऊ.
5001.
5001. काय म्हणता हो तुम्ही बाकीच्या? हा जास्त होऊन राहिले काय बाकीच्या? जास्त तर आहे मावशी, आता गावगाड्याच्या हिशोबानं जास्त तर झाले, पण हिम्मत करण म्हटलं, नाही नाही म्हणत देईन मी थोडे थोडे.
बाकीच्या सांगा हो काय म्हणता तुम्ही? हा तुमच्या मतानं कमी जास्त पहा बा, मग त्या हिशोबानं बजेट लावा लागन. हा वर्गणी जर जास्त जमा झाले तर तसा माहोल रंगवा लागन, आणि वर्गणीत जर कमी झाले तर मग कमी माहोल, हा खर्चही कमी करा लागन.
हो शांताबाई, पूर्ण गेम तर वर्गणीवरच आहे. आ वर्गणी जास्त तर खर्च जास्त, माहोल जास्त. आ आणि वर्गणी कमी तर माहोल कमी, नाही काय?
नाही तर काय मग? हा काय म्हणता तुम्ही?
माय मतानं तर एक काम करू काकू, ज्या आपण बचत गटाच्या बाया आहे 10-12 बाया, तर सगळ्या जणी 5-5 हजार टाकू आणि बाकीचे जे आहे गावातले राहिले सुईले ते मग त्याच्या हिशोबानं देईन, त्याला जेवढे दिवसा वाटन तेवढे.
हो हो शांता, 5-5 हजार लय झाले ना. हा एवढे मोठे पैसे नाही देणं होणार, मायानं तर नाही होणार बा. पहिले सांगतो मी, सगळे समोर सांगतो, एवढी मोठी वर्गणी नाही देणं होत. हा आता बुडी बुडा आहे, घरीच राहतो, कामं नाही धंदे नाही, हा घरीच राहणं आहे आणि कुठून देईन एवढी मोठी वर्गणी? हा तर मी गहू आहे माझ्या घरी, तर गहू तांदूळ देऊन देईन, आणि डाळ आहे तर डाळ देऊन देईन 2 किलो. 1000 रुपयेच तर लय झाले माझ्यासाठी, आणि तुम्ही 5-5 हजार म्हणता. हा एवढं नाही होणार बा. ठीक आहे ना सरूबाई, हा जबरदस्ती नाही आहे, आपलं सौखुशीनं द्या तुम्ही. हा 1 किलो द्या, 2 किलो द्या, हा गहू द्यायचे आहे तर तांदूळ द्यायचे आहे ते आपण खुशीनं द्या म्हटलं. हा असं लहान मन करून मन नाराज होऊन हा असं नाही पाहिजे. हा आपल्या सौखुशीनं द्या तुम्हाला जे काही द्यायचं आहे ते. हो असं चालते बा, सौखुशीनं तर देईन मी, पण माझ्या एक म्हणणं सांगून राहिली. आता तुम्ही आहे तर पैसेवाले आहे तर तुम्ही तर टाकू शकता म्हणा तेवढे 4-4 हजार 5-5 हजार. हा पण माय नाही जमत ना, त्याच्यानं पहिलेच सांगून द्या, नाही तर मग दिले नाही दिले नाही मागं मागं लपली. हा आपलं काम तसं नाही आहे, जे आहे ते तोंडावर आहे, मी मागं नाही लपत आणि पुढे नाही लपत. हा जे आहे ते तुमच्यासमोर सांगतो.
बरोबर आहे ना सरूबाईचं, बरोबर आहे, काही लपून नाही राहिली ते. हा नाही जमत.
काय म्हणता तुम्ही बाकीच्या? हा चंद्रकला काकू, मंदाताई, आशा, हा राधा, काय म्हणणं आहे तुमचं? रुपा, लताबाई, काय म्हणणं आहे? किती म्हणता तुम्ही वर्गणी? ठीक आहे ना प्रीतीताई, 5001 तर 5001, ठीक आहे ना, चालते. बरं तर लवकरात लवकर वर्गणी जमा करा मग. हा आज मूर्ती बुकिंग करायला बी जा लागन ना, हा गणपती बाप्पाची मूर्ती. हो तर मूर्ती बुकिंग करायला कोण कोण जाणार आहे मग?
पहिले वर्गणी जमा करून घ्या ना, मग पाहू.
वर्गणी कोण जमा करते मग? हा कोणाजवळ पैसे जमा करा लागन? शांता काकू कोणाजवळ जमा करा लागन पैसे?
पैसे काय, एक काम कर ना, प्रीती आहे आणि रुपा आहे, हा ह्या दोघीजवळ पैसे जमा करा आणि हिसाब किताब बरोबर लिहून ठेवजा. हा तुम्ही दोघी जणी. काय प्रीती?
अमाय बाई, आमच्याच मागं लावता काय काकू?
हो हो, आता मागच्या वर्षी तुमच्याच मागं होतं ना, दोघीच्या मागं, तर ह्या वर्षी बी तुमच्याच मागं लावतो मी, तुमच्या दोघीच्या मागं. हा तर रुपाचं आणि प्रीतीचं काम आहे वर्गणी जमा करणं. हा ना आशा, तू बी मदत करजो यायले काय वर्गणी जमा करायले.
ठीक आहे ना काकू.
हो वर्गणी जमा करा आणि सांगा किती पैसे झाले, काय पैसे झाले. हा त्या हिशोबानं मग आम्ही मूर्ती बुकिंग करायला जाईन.
कोण कोण जाण मग तुम्ही?
तुम्ही सांगा ना, तुम्हाला कोणाकोणाला चालायचं आहे, चाललं जाऊ एवढ्या जणी ॲटोत बसून. हा ॲटो स्पेशल करून घेऊ.
कायले शांता काकू, कायले सगळ्या जणी जावा लागते? आ आपल्याला आज थोडी आणायची आहे गणपती बाप्पाची मूर्ती. आज फक्त पायनं आहे अन बुकिंग करून ठेवणं आहे. त्याच्यानं दोघी तिघी जणी चालले जा जा तिकटीनं.
हो काकू, हा तुम्ही चालले जा आणि चंद्रकला काकू आहे, तुम्ही दोघी जणी आणि रुपाची सासू आहे.
नाही हो बाई, मी नाही जात, मायानं चाललं नाही होत. आ थकून जातो म्हटलं मी, मायानं नाही जमत, नाही तर गेली असती मी.
सरूबाई चालतं काय मग? हा आपण तिघी जाऊ.
काय हो, तीन तिगाडा काम बिगाडा. जा ना, चार पाच जणी चालल्या जा.
एक काम करू मग, मी येतो आणि रुपाई येते. हा मंदाताई चालता काय तुम्ही?
नाही, मला वावरात जावाचं आहे, मी नाही येत. जा ना तुम्ही, तुम्हीच जा. सांगा ना हो, सामोरून सांगा ना कोणाकोणाला चालायचं आहे तर. हा नाही तर मग मला नाही नेलं न तिले नेलं न तिलेच विचारते. हा असं नाही पाहिजे, सामोरून चाला बा कोणाकोणाला येवायचं आहे तर. लता काही नाराजगी आहे काय? हा सांग बा.
नाही नाही काकू, कायची नाराजगी नाही आहे. तर एक काम करा, तुम्ही जा, चंद्रकला काकूले न्या तुमच्या संग, प्रीती येते. हा आशाले घेऊन जा, मंदा येत असन तर मंदाले घेऊन जा आणि रुपाले घेऊन जा. हो माय तर नाही जमणार बा, माया पोराच्या ना मी तर नाही येऊ शकत.
बरं ठीक आहे मग मी जाईन, चंद्रकला आहे, प्रीती आहे आणि रूपा आहे. हा चौघी जणी जाईन मग आम्ही. आशा चालतं काय तू?
नाही काकू, मी नाही येत, चालले जा ना तुम्ही चौघी जणी.
बरं ठीक आहे, आम्ही चौघी जणी जाईन मग. आणि तुम्ही तिघी जणी लवकरात लवकर करा मग वर्गणी जमा.
ठीक आहे ना शांता काकू.
हो तर पेन घ्या, एक वही घ्या, हा बरोबर हिशोब लिहून ठेव जा.
ठीक आहे ना, ठीक आहे.
हो चला मग आपली मीटिंग संपली आणि करा मग आता आपापले कामं करू शकता, तुम्ही जाऊ शकता घरी.
ठीक आहे ना, चाल मग आशा रुपा, चाल म्हटलं आपण तिघी जणी वर्गणी जमा करू.
ठीक आहे ना.
पाय हो आशा, पाय म्हटलं रुपाचं काम किती फास्ट राहते. पाय ना, डेकोरेशन घे करणं चालू आहे घरच्या घरी. हो ना, गणपती बाप्पाची तयारी चालू आहे रुपाच्या घरी. हो ना, डेकोरेशन तर मस्त केलं पण रुपानं मस्त सजावट करून राहिली ह्या वर्षी. अहो रुपा, अ रुपा, काय झालं प्रीती ते? अहो चालत नाही का? चाल ना वर्गणी जमा करायला आलो ना मी दोघी जणी. हा पाय म्हटलं डायरी वायरी घेऊन तयारच आहे मी. अरे वा, चुंबड्या चांबड्या कट्टे गिट्टे घेऊन तयार आहे वाटते आशा. पाहिजे नाही का मग, दोन तर लागनच. हा एका ह्याच्यात तांदूळ जमा करा लागन, एका ह्याच्यात गहू. हो हो ठीक आहे ना, चालतं काय मग, चला. हो चाल ना, तयारी तर भल्ली जोरदार चालू आहे म्हटलं तुझ्या घरी. टाइम नाही भेटत ना प्रीती ताई मग तयारी गियारी.
करायले. आज आता घरी आहे तर घरचं डेकोरेशन करून ठेवून देतो म्हटलं. मग आपली बचत गटाची गणपती बसते तर तिथे जा लागते ना मग आपल्याला. हा तिथे रांगोळ्या काढणं, सडा सारवण हे ते राहते. त्याच्यानं म्हटलं जाऊ द्या, पहिले घरची तयारी करून ठेवून द्या. आता थोडं थोडं करणं चालू आहे, बाकीचं डेकोरेशन तर बाकीच आहे. डेकोरेशन मस्त करून राहिले पण तू घरच्यासाठी. आवडलं काय प्रीती ताई? हो हो, मस्त डेकोरेशन केलं ना त्या. हो अजून फिनिशिंग तर बाकीच आहे, अजून मस्त सजावट केल्यावर आणखी चांगलं दिसन पावाले. हो हो, बरं चाल ना मग, गोष्टी नको करू, चाल पटकन जाऊ शांता काकूच्या घरी, तिथूनच सुरुवात करू. हा सगळ्यात पहिले शांता काकूच्या घरूनच वर्गणी जमा करू. ठीक आहे ना, पहिले शांता काकूचं नाव लिहा, दुसरं माय नाव लिहा, तिसरं तुमचं नाव, आणि चौथं आशाचं नाव, आणि पाचवं चंद्रकला मावशीचं नाव. चाल ना, तिथं गेल्यावर माहीत पडेल आता कोण कोण वर्गणी देते. जे जे पहिले देईन त्याचे नाव पहिले लिहा लागन. हो ते आहे. तर तू किती जमा करून राहिली मग आता? मी काय सध्याचे 2000 जमा करतो. 2000 म्हणजे माझ्याजवळ सध्या 2000च आहे, बाकीचे पैसे देतो संध्याकाळी. राणीच्या बाबाला सांगितलं मी फोन करून, घेऊन या म्हटलं पैसे तुमच्या मालकाले मागून, तर आणतो म्हणे. म्हणजे संध्याकाळी पूर्ण भेटून जाईन काय मग 3000? आता तेवढं तर नाही माहीत, जेवढे आणून तेवढे देऊन देईन तुम्हाला, पण सध्या जेवढे देतो तेवढे तर लिहा तुम्ही, 2000 लिहा. बरं ठीक आहे, लिहितो लिहितो. आणि तुम्ही ना जमा करत काय? करतो ना, मी नाही केले बा, 3000 केले मी ना. 2000 उद्या देऊन देईन, आता सध्या आहे नाही तर उद्या गिद्या देईन मी. आणि आशा तू? माया तर थांबून जा बा, आजचा दिवस थांबून जा, मी उद्या गिद्या पाहतो. बरं ठीक आहे, चाल मग. हो हो चला ना. शांता मावशीच्या घरी जाऊ तर मावशी म्हणून माझ्याच घरी आल्या म्हणून पहिले. हो आता तुम्ही मेन आहे म्हणा, आता तुमच्या घरी नाही तर काय मग तुमच्या घरूनच सुरुवात करतो म्हणा आम्ही. हो ते आहे ना. बरं चाल मग. काय करता मग प्रीतीताई? हा शांता मावशीच्या घरी चालता का इथूनच करता वर्गणी जमा? हा येरजार केल्यापेक्षा, जाणं येणं केल्यापेक्षा. हो हो टाइम बी नाही आहे ना. घे ना मग, दे लताबाईला आवाज दे आणि घे वर्गणी जमा कर. हा वर तर फक्त शांता काकूच नाव लिहून ठेवून देऊ ना आपल्या दोघी तिघीचे नाव. ठीक आहे ना, आपले नाव तर आहेच म्हणा आपल्या दोघी जणीचे. आणि मग आता लताबाईला आवाज देतो मी. लताबाई, अम्माय बाई, लताबाई तर तयारच दिसते मला. हा पहिलेच काळकूळ करून ठेवलं होतं काय म्हटलं?
हो मला माहित होतं ना आता येईन बा म्हणून, त्याच्यानं म्हटलं चला काढून ठेवून द्या, मग आल्यावर हे हुसकू दे न ते हुसकू दे. आ थांबा लागलं असतं ना तुम्हाला, आणि तुमचाही टाईम गेला असता. एक तर टाईम कमी आहे.
हो हे गोष्ट तर आहे. हा दिमागानं काम करून राहिले तुम्ही आज.
<laughs> अमाय आज दिमाकानं काम करतो ना, बाकी दिवस बाकी दिवस नाही करत काय दिमाकानं?
नाही बाकी दिवस बी करता म्हणा, पण आज तुमचं काम फास्ट आहे ना. हा आम्हाला येवाच्याच पहिले गहूही काढून ठेवले, तांदूळही काढून ठेवले. हा किती किती आहे म्हटलं गहू तांदूळ सांगून द्या, लिहाले बरं होईन ना आम्हाला.
गहू आहे 6 किलो आणि तांदूळ आहे 4 किलो. हा असे 10 किलो माया घरून.
गहू 6 किलो, तांदूळ 4 किलो. बरं ठीक आहे ना. आणि पैसे?
थांबून जा ना हो प्रीती, पैसे नाही ना सध्या मायाजवळ. हा पैसे नाही देत ना.
काय लताबाई, हा तुमच्या घरी आलो बा सगळ्यात पहिले, काही ना काही तर काढा. हा काय खाली हातानं जाऊ काय आम्ही? हा जेवढे असन तेवढेच काढा, 5-50 रुपये जे आहे ते काही ना काही द्या म्हटलं.
असं म्हणजे मायाच घरी आल्या काय तुम्ही सगळ्यात पहिले वर्गणी जमा कराले?
नाही तर काय मग, आता शांता मावशीच्याच घरी जात होतो आम्ही, पण आता रस्त्यावर तुझं घर आहे तर चला म्हटलं आता इथूनच चालू करा. हा आता शुभ कामाची सुरुवात, चांगल्या कामाची सुरुवात तुझ्या घरापासूनच चालू केली ना मी. नाही तर काय, काही ना काही काढा ना लताबाई, काही ना काही द्या म्हटलं, खाली हात पाठवू नका.
अहो मायाजवळ तर 500च रुपये आहे हो मग.
चालते ना चालते, जेवढे आहे तेवढेच द्या, बाकीचे मग दे जा थोडे थोडे.
बरं तोपर्यंत तुम्ही हे गहू तांदूळ ठेवून द्या आणि मी आणतो पैसे काढून.
जास्त टाइम नको लावू जा लताबाई, टाइम नाही आहे. आण मग पटकन कपाटातून पैसे काढून.
कपाटात नाही आहे हो, इथंच आहे, टेबलावर ठेवले आहे.
बरं आण मग पटकन.
हो हो. दिले हा, केले पैसे जमा, समोर लिहून घ्या माय नाव.
समोर तुझ्या नाव नाही, तुझ्या नावासमोर पैसे लिहिले 500 रुपये, 501.
हा ठीक आहे ना. बाकीचे ह्या 2-3 दिवसात थोडे थोडे पाहतो मी आणि देऊन देतो कामाचे की पैसे भेटल्यावर.
ठीक आहे ना, काही हरकत नाही, येतो मग.
हो हो या.
आशा कसं करतो म्हटलं मग? हा थांबू का चालतं समोर? चला ना प्रीती ताई, समोरच चला. तशी मी काही आज वर्गणी जमा नाही करून राहिली आणि गहू तांदूळ दिले असते तर ते काढून नाही ठेवले. प्रीती ताई चाल आशा चाल आशा, तर आले मी घाई घाईनं. ठीक आहे ना, काही हरकत नाही. आज म्हटलं आता वर्गणी की जमा करून घेऊ आणि घरी येशील तेव्हा काढून ठेवून दे जमा, काय तुला देवाचा आहे तुझ्या इच्छेनुसार हा घेऊन ये जमा. ठीक आहे ना, ठीक आहे, चालते. चला मग रुपाताई. बरं चाल मग. प्रीतीताई कसं मग तुमचं? करतो ना मी पैसे जमा, 3000 तर म्हटले होते. आणि गहू तांदूळ मी मग देईन आता, कलमी उघडा रे, काढा रे, ठेवा रे. हा तर सध्या राहू दे. बरं आणा ना मग पैसे. 2 मिनिट थांब, 2 मिनिटात आणतो आम्ही. बरं बरं घेऊन या. बरं चला मग. हो हो चला चला. अन रुपा पैसे तुझ्याजवळ ठेवू का माझ्याजवळ ठेवू? प्रीतीताई एक काम करा, पैसे तुमच्याच जवळ ठेवा. हा अर्धे पैसे तुमच्याजवळ, अर्धे पैसे माझ्याजवळ. हा हिशोब नाही लागणार ना बरोबर. हा पैसे तुमच्याच जवळ ठेवा, एकाच जणाजवळ पाहिजे. नाही तर काय मग, मग कमी गिमी पडले पैसे तर कुठून भरपाई करत बसा. हा प्रीतीताई पैसे तुमच्याच जवळ ठेवा, आम्ही दोघी जणी आहे ना संग संग हे सुमड्या आगी पकडाले. नाही तर काय मग, चला मग आता. ठीक आहे ना, माझ्याजवळ जमा करून ठेवतो. बरोबर आहे ना, अर्धे पैसे इकडे आणि अर्धे पैसे तिकडे, हिशोब नाही लागणार. तर बरं चला मग.
झाली प्रीती वर्गणी जमा?
नाही ना काकू, कोणी देते कोणी नाही देत. हा कोणी म्हणते उद्या देईन, कोणी म्हणते संध्याकाळी देईन, कोणी म्हणते सकाळी या. हा तर नाही झाले, आता जेवढे झाले तेवढे आणले बा. हो सगळ्यात पहिले म्हटलं शांता मावशीच्याच घरी चला, पण आता येता येता आला मी तिकूनच वर्गणी जमा करत. हो काही घरी आहे ना, काही कामाला गेले, कोणी वावरात गेले, तर कोणीच नाही आहे घरी, लेकरं बाकरं आहे आता.
बरं जाऊ द्या, जेवढी वर्गणी झाली तेवढीच लय.
तर कितीक झाले असन तरी पैसे?
झाले असन 18,000 जोडजाड करून.
हाव काय, तरी लय झाले ना हो, 18,000 लय झाले ना.
हो, असं वाटे नाही होऊन बा म्हणून एवढे पैसे, पण ज्याच्या ज्याच्या जवळ होते त्यानं दिले, बायना गिना नाही केला, दिले म्हणा इमानदारीनं, घुमावत गी नाही म्हणा आपल्या गावातले लोक तसे.
नाही हो, देवाचा कार्यक्रम आहे आणि काय घुमवण.
तर तुमचे राहिले मग, तर कितीक देता म्हटलं मग आता?
लिही ना 1001.
फक्त 1001? हा, आणि 5001 पाहिजे होते तर 1001, हा असं काऊन बा?
आहे नाही ना घरी. हा आता घरी बँक आहे काय बा, देईन मी तुम्हाला. हा चला ना तिकडे, चालत तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावर ATM मधून काढतो आणि देतो मग. आता जेवढे आहे तेवढे लिहून तर घेतो.
असं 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 म्हणा ना, मी म्हटलं फक्त 1001. हा बाकीच्यानं तरी 2000 2500, हा मी 3000 जमा केले आणि तुम्ही 1001 म्हणून म्हटलं.
अरे वा, प्रीतीचं काम तर जोरात आहे मग. पैसेवाली आहे ना मग प्रीती.
नाही नाही, पैसेवाले कुठचे, आता होते तर केले जमा, नाही राहत तर नाही करत. तर किती 1001 लिहू काय मग?
हो ना, जेवढे देतो तेवढेच लिहत जाय. हा नाही तर कोणी म्हणन 2000 लिहीन 3000 रुपये, तर मग कुठून भरपाई करशील तू पैसे? हा जेवढे देते तेवढेच लिहत जाय तू हा डायरीत.
हो हेही बरोबर आहे, नाही तर मग 3000 आणि लिहे म्हणून 1500, हा 500 रुपये कुठून भरपाई करन मी? हा मग प्रीतीनं खाल्ले नाही असं होईन.
नाही तर काय मग, त्याच्यानं जेवढे 10 राहो 20 राहो, जेवढे देते तेवढंच लिहायचे.
हा ठीक आहे ना, तर मग 1001 लिहितो आणि आणा मग पैसे.
हो हो, अन करा म्हटलं लवकर लवकर तयारी. हा प्रीती, मंदा, हा मंदा म्हणून राहिली रुपा.
ठीक आहे ना मावशी.
हो, ऑटो नगी निघून जाऊ लवकर आणि मूर्ती पाहू आता. चांगल्यात चांगली मूर्ती पाहा लागन आपल्याला गणपती बाप्पाची.
हो साधारण 3-3.5 फुटाची मूर्ती, एकदम मोठी नाही आणि एकदम लहान नाही.
बस बस, मी तेच म्हणत होती हो प्रीती, तेवढीच म्हणत होती.
नाही तर काय, एकदम लहान नाही होत आणि एकदम मोठी नाही होत, साधारण.
नाही तर काय मग, मागच्या वर्षी 3.5 फुटाचीच होती, ह्या वर्षी 3.5 फुटाचीच घेऊन येऊ आपण मूर्ती.
ठीक आहे ना.
चाल ना हो आशा, तू बी चाल ना.
नाही ना काकू, घरी काम आहे ना, तर त्याच्यानं माय नाही जमत, तुम्ही जा ना. हा नाराजी नाही आहे बा, जा म्हटलं तुम्ही. आहे ना तुम्ही चौघी जणी चंद्रकला काकूले पकडून जा ना.
हं चालली असती, 5 जणी झालो असतो आपण.
चाल ना आशा, चाल ना. हा आता काकूही म्हणून राहिली, काय तुम्ही भाव खात, काम तर राहतेच रोजच, हा रोजचेच काम आहे.
नाही तर काय मग, हा चालत असन तर चाल, जाणं न येणं आहे. हा टाइमपास नाही करू आपण, जाऊ मस्त पाहू. हा मूर्त्या कुठं चांगल्या आहे काय आहे आणि बुकिंग करू आणि येऊन जाऊ. कुठं घुमा फिरायचं तर आहेच नाही.
बरं ठीक आहे, येतो मग आता म्हणून राहिल्या तर. बरं चाल मग, कर मग तयारी.
या मग तुम्ही लवकर वडाच्या झाडापाशी.
हो हो.
अमाय बाई, बाजारात येते हो केळाचे पानं विकाले.
हो येतेच ना, बाजारात येते आता, जिकडे पाय तिकडे दुकानात दुकानात दिसान, केळीचे झाड होई लहानवाले.
हो हो, आणि कोणी विकासाठी लावते म्हटलं वावरात?
हो ना काकू, आता गणपती बसते, मग गणपती उठल्यावर दुर्गा देवी, त्याच्यानं लावतेत ना वावरात.
नाही तर काय मग, चला ना समोर, आपल्याला तर घ्यायचं नाही आहे इथं काही.
हो हो, चला चला, टाइमपास कायले करता.
हो चला मग.
प्रीती, पाय म्हटलं, गणपती बाप्पाची मूर्ती पाय.
हो, पाहतो ना काकू, मी पाहतो, तुम्ही पहा, हा, पसंत करा.
इथं लहान लहान आहे ना हो, थोडंसं तिकडे गेलो असतो तर समोर.
अहो, घरच्यासाठी पाहिजे ना चंद्रकला, घरच्यासाठी ठीक आहे लहान लहान.
हो मावशी, मले पाहिजे ना घरच्यासाठी. मी काही जास्त महाग नाही घेणार, 700-800 रुपयापर्यंत, जेवढी येईन तेवढी, लहान येऊ का मोठी येऊ, पण तेवढ्या रुपयातच पाहतो मी.
अच्छा, मी बी जास्त महाग नाही पाहत, 1000 एक रुपयापर्यंत, 1000-1200च्या अंदर अंदर.
तर एकाच दुकानात घेऊ ना मग, जिथं आपण मूर्ती बुकिंग करू तिथंच पाहू. हा, थोडंसं स्वस्तात पडन मग आपल्याला. तसं तर भाव नाही करता येत म्हणा, पण काही डिस्काउंट देईन तर.
ठीक आहे ना, चाल मग समोर जाऊन पाहू.
हो हो, चला.
अरे वा शांता काकू, बरं झालं इकडे आलो आपण तर. हा, इकडे चांगल्या चांगल्या मूर्त्या आहे मस्त. हा, कलरही चांगले चांगले आहे.
अमाय, हो हो, पाय मग रुपा, पाय म्हटलं, पसंत कर. इथंच पाहू ना मग. हा, ह्याच दुकानात पाहू म्हटलं. 3 एक 3.5 फुटाची गणपती बाप्पाची मूर्ती.
हो, इथंच पाहू ना मावशी.
चला मग मित्रांनो, आता मी गणपती बाप्पाची मूर्ती पाहतो, पसंत करतो आणि बुकिंग करून ठेवतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात सायंकाळी 7:30 वाजता, आपला रोजचा टाईम. धन्यवाद.